अंपायर कृपया लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे. Cricket रणसंग्राम कार्यक्रम होत आहे. आपल्या गावचे ग्रामीण अध्यक्ष सन्माननीय कृष्णाजी बेर्डे यांना विनंती करतो की श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाची शुभारंभ करावा.
टाळ्या टाळ्या चालू ठेवा, चालू ठेवा, टाळ्या चालू ठेवा.
या पुढे या. तू असावाच बाजू आम्हाला बघू दे.
पुढे जाऊन पाठी पाठी
त्यामध्ये
असं नाही.
ऐका, आपल्या टोटल टीम आहे 6, बरोबर? त्यामध्ये सुरुवातीला रामभक्त आणि चिरंजीवी यामध्ये होईल, नंतर पवनपुत्र आणि जय बजरंग दुसरी लढत, त्यानंतर मारुतीराय आणि अंजनीपुत्र तिसरी लढत. यामध्ये जे 3 संघ विनरला जातील ते पुढे जातील, क्वालिफाय होतील. त्यानंतर या 3 मध्ये जे 3 संघ हरतील त्या 3 संघाची चिठ्ठी आपण काढू. त्यापैकी 2 चिठ्ठ्या आपण उडवणार आणि ज्या चिठ्ठ्या येतील 2 त्यांना आपण परत खेळवणार आणि त्यामध्ये जो विजयी असेल तो चौथा आपला सेमीफायनल असेल. म्हणजे आपले सेमीफायनलला 4 टीम होतील, बरोबर? आलं लक्षात? त्यानंतर प्रत्येक ओव्हर, प्रत्येक सामना हा 4 ओव्हरचा खेळवला जाईल. त्यामध्ये गोलंदाजांना 3 गोलंदाज असतील, त्यामध्ये एक गोलंदाज 2 ओव्हर करू शकतो, बाकीचं एक एक असा, म्हणजे टोटल 3 गोलंदाज, बरोबर?